24 ते 30 नोव्हेंबर या दरम्यान राज्यातील हवामान कसे राहील, बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ बनण्याची शक्यता आहे. सविस्तर आपण अंदाज पाहून घेणार आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, हवामानाचे अंदाज पाहायचे असेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर सर्वात प्रथम हवामान विभागाच्या अपडेट्सने सुरुवात करूयात. तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार दक्षिण अंदमान समुद्राच्या आसपासच्या भागांमध्ये तीव्र कमी दाबाचं क्षेत्र विकसित झालेलं आहे. हे तीव्र कमी दाबाचं क्षेत्र उत्तर पश्चिम दिशेने सरकेल, पुढे डिप्रेशन होईल आणि 26 तारखेच्या आसपास एक चक्रीवादळ बंगालच्या उपसागरात सक्रिय होईल असा हवामान विभागाने अंदाज दिला आहे. बाकी ही चक्रीवादळ किंवा ही जी काही सिस्टीम आहे हे कुठे जाईल याबाबत अजूनही हवामान विभागातर्फे स्पष्ट करण्यात आले नाही. त्यासोबत इकडे कोमोरिन रिजनच्या आसपास जो एक सिस्टीम आहे, चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे, त्याचंसुद्धा 25 तारखेपर्यंत एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होईल असं हवामान विभागाने सांगितले. बाकी जर आपण पाहिलं तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे AIचे जे काही मॉडेल्स आहेत त्यांच्यानुसार या ठिकाणी कोमोरिन रिजनच्या आसपास जी सिस्टीम आहे ती स्ट्रॉंग बनेल आणि ही जी काही सिस्टीम आहे अंदमान समुद्राच्या आसपासची ते जेवढी जास्त स्ट्रॉंग बनणार नाही, म्हणजे त्याचं चक्रीवादळ होण्याची शक्यता कमी दाखवत आहेत AIचे मॉडेल. आणि AI model ही सिस्टीम अशा प्रकारे तमिळनाडूच्या किनारपट्टीपासून जवळून जाताना दाखवत आहेत. पण वेगवेगळ्या मॉडेलमध्ये अजूनही एकमत नाही आहे, त्यामुळे नक्की कोणती सिस्टीम सशक्त होते त्याबाबत येते 1-2 दिवसात अजून स्पष्ट कळेल. बाकी या दोनही सिस्टीमचा सध्या तरी आपल्या राज्याकडे थेट प्रभाव नाही, मात्र जे काही पूर्वेकडचे वारे येत आहेत ते कायम असल्यामुळे राज्यातील थंडी कमी झाली. राज्याच्या दक्षिण भागांमध्ये ढगाळ हवामानसुद्धा यामुळे पाहायला मिळते. त्यासोबत आज ढग इकडे नाशिक, अहिल्यानगर, पुणे, साताऱ्याकडेच पाहायला मिळते, छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहायला मिळत आहेत, सांगली, कोल्हापूरमध्ये सुद्धा काही अंशी ढगाळ वातावरण आहे. बुलढाणा आणि हिंगोलीकडे सुद्धा आंशिक ढग दाटलेले दिसत आहेत. पण सध्या तरी या ढगांपासून आज रात्री तरी कुठेही पाऊस होण्याचा अंदाज नाही आहे. काल कोल्हापूरच्या कागल तालुक्यात मुरगुडच्या आसपास थोड्याफार पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. आणि जर या आठवड्यातील स्थिती पाहिली तर सोमवार म्हणजे उद्या मात्र राज्याच्या दक्षिण भागात सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव या ठिकाणी मॉडेल्समध्ये एकमत आहे की काही भागांमध्ये मध्यम किंवा हलका असा पाऊस पडेल. पण याचीसुद्धा व्याप्ती असं नाही की खूप मोठ्या क्षेत्रावरती पडेल, थोड्याशा भागांसाठी, एक दुसऱ्या गावांसाठी हा पाऊस पाहायला मिळू शकतो की एक दुसऱ्या तालुक्यांसाठी हा पाऊस राहील. त्यानंतर त्याच्या शेजारी रत्नागिरी, सातारा, सोलापूर, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, सोलापूर हा भाग असेल, छत्रपती संभाजीनगर, बीड या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, मात्र विशेष पाऊस होईल अशी शक्यता सध्या दिसत नाही. या व्यतिरिक्त विदर्भ, मराठवाड्याच्या राहिलेल्या भागातही वातावरण कोरडे राहील, मुंबईच्या आसपासही वातावरण कोरडे राहील. पण पूर्वेकडचे वारे वाहत आहेत, त्यामुळे काय होते की कोकण किनारपट्टीचे जे काय भाग आहेत या ठिकाणचं दिवसाचं तापमान हे जास्त प्रमाणात वाढलेलं पाहायला मिळेल. 34 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक तापमानसुद्धा एक दुसऱ्या ठिकाणी पाहायला मिळेल.
सोमवारनंतर मंगळवारचा जर आपण अंदाज पाहिला तर मंगळवारी सातारा, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव या ठिकाणी स्थानिक ढग निर्मिती झाली तर थोडेसे हलके पावसाच्या सरी एक दुसऱ्या ठिकाणी होतील. आणि जर का स्थानिक ढग निर्मिती नाही झाली तर मात्र मोठ्या पावसाची काही शक्यता ही दिसत नाही किंवा वातावरण कोरडे राहण्याचा अंदाज आहे. याच दरम्यान राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा हवामान प्रामुख्याने कोरडे राहण्याचा अंदाज दिसतोय. मंगळवारनंतर राज्यातील पाऊस हा जाणार आहे, म्हणजे जो काय दक्षिणेकडे पाहायला मिळत होता त्याच्यानंतर राज्यात कुठेही पाऊस होण्याची शक्यता नाही, मात्र ढगाळ हवामान राज्यात हे पाहायला मिळेल. तसेच या संपूर्ण आठवड्यामध्ये राज्यात विशेष थंडी नसेल आणि बंगालच्या उपसागरातील सिस्टीम कुठे आणि कशी जाते त्यावरून राज्यातील पाऊस किंवा पाऊस म्हणण्यापेक्षा थंडी कशी राहील यावरचा अंदाज पुढील अवलंबून आहे. कदाचित आठवड्याच्या शेवटी शेवटी राज्यात पुन्हा एकदा थोडीशी थंडी हळूहळू वाढताना दिसू शकते, पण अजूनही बंगालच्या उपसागरातील सिस्टीम कुठे जाते किंवा कोणती सिस्टीम स्ट्रॉंग होती याच्यावरती पुढील अंदाज अवलंबून आहे. पण तुर्तास या आठवड्यात विशेष थंडी नाही एवढं मात्र नक्की. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.